खूप आनंद वाटला माझी पुलदेवता आहे आणि प्रामुख्याने या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं की कदाचित आई तुळजा भवारीनं तिची सेवा करायलाच मला या ठिकाणी पालकमंत्री म्हणून नेमलं असेल आणि त्या माध्यमातून या ठिकाणच्या स्थानिक आमदार सहकारी आणि आमचे ह्या भागातील कलेक्टर यांचे सगळ्यांचे सहकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर आमच्या कलेक्टर साहेबांना मंदिराच्या वास्तूविषयी बरीचशी माहिती उपलब्ध करून दिली जेणेकरून भविष्यामध्ये मंदिरा मंदिराचा कशाप्रकारे आपण जर्णोद्धार करणार आहोत मंदिराच्या बाहेरील बाजूचं प्रकारे सुशोभन सुशोभित करणार आहोत त्या त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असू या भक्तगणाने निय जाण्यासाठी किंवा जे आपले बिचारे ह्या ठिकाणचे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनाही त्यांच्या उत्पन्नाचा जो मार्ग आहे तो कुठली बंद होत्या कामाने उलट वाढेल अशी दक्षता त्यांनी घेतलेली आहे आणि त्यामध्ये जर काही सूचना असतील तर उद्या बारा वाजता त्याचं प्रेझेंटेशन माननीय जिल्हाधिकारी आमच्या प्रदेशच्या चर्चा करून निर्णय घेऊन सर्व पक्षाच्या लोकांना सर्व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन सर्वसामान्य जे आपले भाविक आहेत त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि ह्या परिसरातले आई पूर्णभवनेचे जे काही पुजारी आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन तिथेही आजकाठी न आमचा मंदिराचं जगतदार कसा करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न दोन दिवसाचा दौरा आहे दोन दिवसामध्ये तुमचे कार्यक्रम आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद